नमस्कार, Magical Drugs Of Ayurveda सिरीजमधील अजून एक सगळ्यात महत्त्वाचं द्रव्य आपण आज बघणार आहोत, तर ते म्हणजे निर्गुण्डी. तर निर्गुण्डी आपण ग्रा ग्रामीण भाषेमध्ये सुद्धा याला निर्गुण्डी म्हणतो, हे होतं. आणि हे जे सगळ्यात महत्त्वाचे काय आहे की दोन प्रकार सांगितलेले आहेत. तर ही श्वेत निर्गुण्डी आहे, तर ह्या पानांना मध्येच तीन ते चार धा धात्रे असतात आणि पुढं आणि मागं थोडंसं प्लेन असतं. आणि त्याच्यानंतर ही काळी निर्गुण्डी, तर ह्याच्यामध्ये धात्र्या नसतात, तर हे डायरेक्टली पान पूर्ण प्लेन असतं, हे असतं. त्यामुळं हे दोन प्रकार विशेषतः सांगितलेले आहेत निर्गुंडीमध्ये, तर हे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. पण तुम्ही ह्याच्यामधली कुठलीही निर्गुण्डी वापरली तरी चालते आपल्याला, हे असतात. तर निर्गुंडीचा उपयोग हा पोटात घेण्यासाठी सुद्धा होतो, लेप करण्यासाठी सुद्धा होतो आणि पोटीस करण्यासाठी सुद्धा ह्याचा निर्गुंडीचा सगळ्यात चांगला उपयोग केलेला असतो, आपण करू शकतो. तर ते त्याच्यानंतर सगळ्यात म्हणजे कुठल्या आजारामध्ये वापरायचं, तर निर्गुंडीचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य काय असेल तर वेदना कमी करणं आणि आलेली जी सूज आहे तर ती कमी करणं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीच्या संधिवातावर आपल्याला निर्गुंडीचा उपयोग आपण खूप छान पद्धतीनं करू शकतो. जसं आपण संधिवातावर करू शकतो, आता मी काही व्हिडिओजमध्ये सांगितलं तुम्हाला की मज्जातंतूच्यामुळं निर्माण होणाऱ्या वेदने वेदनेवर सुद्धा निर्गुंडीचा उपयोग आपण करावा. विशेषतः काळी निर्गुण्डी ही जास्त प उपयोगी जास्त पडते. काळी निर्गुंडीचा रस किंवा काळ्या निर्गुंडीचा काढा हा सगळ्यात जास्त वेदना कमी करणारा आहे, त्यामुळं त्याचा उपयोग आपण केला केला गेला पाहिजे. आता आपल्याला नॉर्मली विशेषतः सांधे सुजलेले असतात, म्हणजे विशेषतः गुडघा खूप दुखतोय, घोटा खूप दुखतोय, हातातली बोटं खूप दुखत आहेत किंवा हे होतात, तर विशेषतः <clears throat> काळ्या निर्गुंडीचा जर मिळालं तर काळ्या निर्गुंडीचा काढा करा किंवा निर्गुंडीचा रससुद्धा जर तुम्ही सकाळी घेतला तर त्याचासुद्धा खूप छान पद्धतीनं फायदा होतो. तर विशेषतः निर्गुण्डी जी आहे ती काढायची, त्याचा कल्क करायचा आणि त्याचा त्या दुखणाऱ्या भागावर लेप करायचा, म्हणजे दुखणं पण कमी होतं आणि सूज पण आपली त्या ठिकाणी कमी करता येते. त्याच्यानंतर मेनली कटिशूल आणि गृध्रसी, म्हणजे कंबर दुखून जर पाय दुखत असेल आणि लंगडत जर चालत असतील तर त्याच्यामध्ये ह्या निर्गुंडीचा काढा करायचा. निर्गुंडीचा काढा करून त्याच्यामध्ये हिंगा हिंगाचं चूर्ण दोन प्रेक्ष दोन चिमूट टाकायचं त्याच्यामध्ये आणि ते सकाळ संध्याकाळ जर काढा घेतला तर गृध्रसी खूप प्रमाणात आपल्याला त्याची त्याचा जो वेदना आहे, शूल आहे, तर ते खूप चांगल्या पद्धतीनं कमी होतं. त्यामुळे निर्गुण्डी विशेषतः कटिशूलामध्ये आणि गृध्रसीमध्ये, म्हणजे नर्व कॉम्प्रेशन आहेत, नर्व डिस्क बल्ज आहेत, तर ह्या कंडिशन्समध्ये आणि लंबर स्पॉन्डिलायसिस आहे, तर ह्या बऱ्याचशाच कंडिशन्समध्ये शूल कमी करण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर आमच्या अनुषंगाने जे अवरोधात्मक संप्राप्ती आहे, म्हणजे आम जे ज्या ठिकाणी ज्या संधिवातामध्ये आम निर्माण खूप आहे, तर रक्तदुष्टी असेल तर गुळवेल वापरावी आणि जर हे असेल तर <clears throat> आमदुष्टी असेल तर निर्गुंडी वापरायची. तर ते थोडंसं ह्याच्यामध्ये थोडा बारीक फरक आहे. तर आम निर आम असेल तर ते आमाचा अवरोध दूर करतं आणि निर्गुंडी विशेषतः त्या पद्धतीनं आमाची दृष्टी दूर करून आपल्याला शूल कमी करायचं, म्हणजे वाताला अनुलोमन करतं. त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला तर तो थोडासा बारीक फरक तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यानंतर सगळ्यात <clears throat> महत्त्वाचं म्हणजे पाळीच्या वेळेला जर पोटात कंबर आणि पाय जर खूप दुखत असतील तर पाळीच्या आधी दहा दिवस दशमूळचा काढा, दशमूळ आणि निर्गुंडीचं पानं ह्यांचा काढा जर घेतला तर त्यावेळी होणारी जी कटिशूल आहे किंवा पोटात दुखणं आहे किंवा जे <clears throat> पाय दुखणं आहे, तर ह्या सगळ्याच गोष्टी खूप छान पद्धतीनं आपण आपल्याला कमी करता येतात. त्याच्यानंतर सुख प्र प्रसव करण्यासाठी म्हणजे विशेषतः जर आठ आठ साडेआठ महिन्यानंतर जर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी सुद्धा ह्याचा कल्क करून जर आपल्याला ह्या प ओटी पोटावर जर लावलं आपण तर सुखप्रसव होण्यासाठी आणि कमरेच्या ठिकाणी सुद्धा लावावा, सुखप्रसव होण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. त्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. त्याच्यानंतर प्रसूती झाल्यानंतर सुद्धा जर गर गर्भाशयाचं पूर्ण शोधन करणं ह्या ठिक म्हणजे त्यातील सगळं घाण निघून जाणं हे जर खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही विशेषतः ओटी पोटावर ह्याचा लेप करावा, म्हणजे ते अशुद्ध रक्त वगैरे सगळं निघून जातं. तर त्या पद्धतीने सुद्धा त्याचा उपयोग आपल्याला करता येतो. त्याच्यानंतर जसं मी गुडुचीमध्ये सांगितलं की वात रक्तामध्ये उपयोग होतो, तसं निर्गुंडीचा उपयोग हा आम वातामध्ये जास्त होतो, हे होतं. तर बारीक सगळे सांधे, मोठे सांधे, छोटे सांधे हे खूप सुजतात आणि आभाळ आल्यानंतर ह्याच्यामध्ये दुखणं खूप असतं, हे असतं. तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही विशेषतः निर्गुंडी आम पाचन करून वाताचं अनुलोमन करून शूल आणि वेदना ह्या सगळ्या कमी करतात आणि त्याच्यानंतर शोथ जे आहे तर ते कमी केलं जातं. त्यामुळं विशेषतः गरम पाण्यामध्ये हा पाला घालून जर तुम्ही आंघोळ केली तरीसुद्धा तुमचं दुखणं खूप प्रमाणात कमी येतं. त्याच्यानंतर ह्याचा कल्क करून त्याचा लेप केला तरीसुद्धा दुखणं खूप छान पद्धतीनं कमी येतं. त्यामुळं ह्या पोटातून आणि लेपासाठी सुद्धा खूप छान पद्धतीनं वापरता येतो. त्याच्यानंतर कफ प्रकृती जर जास्त असेल आणि केस जर गळत असतील तर हे केश म्हणून सुद्धा खूप उपयोगी होतं, कारण ते अवरोध दूर करतं. म्हणजे केसांना जे पोषण जाणार आहे त्याचा अवरोध दूर करून केश काम करतं, म्हणजे केसांचं गळणं कमी होतं आणि केस वाढण्यासाठी सुद्धा तिथला अवरोध दूर झाल्यामुळे केशांचं पोषण पोचवतं पोचवलं जातं. त्यामुळे निर्गिन निर्गुंडी हे केश म्हणून सुद्धा खूप छान पद्धतीनं आपल्याला उपयोग करता येतो. त्यामुळे हा निर्गुंडी हे सुद्धा औषध आपल्याला बहुगुणात्मक असा उपयोगी आहे आणि विशेषतः वातशमन करणारा, आम दूर करणारा असा आहे. त्यामुळे निर्गुंडीचा उपयोग तुम्ही ह्या वेगवेगळ्या पद्धतीनं नक्की करा आणि तरी पण तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच आपल्या विश्ववेद आयुर्वेदिक ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही भेट देऊन त्यामध्ये तुम्ही प्रश्न पण विचारा. तर अशी ही निर्गुण्डी तुम्ही नक्कीच उपयोग करा. नमस्कार.